आणि जर तुम्हाला याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, संविधान सभेने भारतीय संविधानाचा अंतिम स्वीकार कधी केला? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने संविधानाचा अंतिम स्वीकार केला. या दिवशी नागरिकत्व, निवडणूक आणि तात्पुरत्या संसदेशी संबंधित काही कलमे लगेच लागू झाली. संपूर्ण संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. हा दिवस आपण गणतंत्र दिन म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संविधानाच्या एकात्म वैशिष्ट्यांपैकी एक आहे? तर उत्तर आहे एकेरी नागरिकत्व. एकात्म वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत बघा. एकेरी नागरिकत्व, सशक्त केंद्र, राज्यपालांची नियुक्ती, एकेरी न्यायव्यवस्था, आणीबाणीच्या तरतुदी. आणि संघराज्य वैशिष्ट्ये कोणती कोणती आहेत बघा. अधिकारांचे विभाजन, लिखित संविधान, संविधानाची सर्वोच्चता आणि स्वतंत्र न्यायपालिका. तर हे सर्व संघराज्याची वैशिष्ट्ये आहेत आणि ही आपण पाहिलेली एकात्म वैशिष्ट्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या संदर्भात संसदीय सार्वभौमत्व आणि न्यायिक सर्वोच्चता यांच्यातील समन्वय कशा प्रकारे साधला गेला? तर उत्तर आहे, संसदेला संविधानाच्या अनेक भागांमध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, तर न्यायपालिकेला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार आहे. स्पष्टीकरण, भारतीय संविधानाने ब्रिटिश संसदीय सार्वभौम आणि अमेरिकन न्यायिक सर्वोच्चता यांचा योग्य समन्वय साधला आहे. संसदीय सार्वभौमत्व ब्रिटनकडून प्रेरित. संसदेला संविधानात दुरुस्ती करण्याचा व्यापक अधिकार आहे. न्यायिक सर्वोच्चता अमेरिकेकडून प्रेरित. सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्विलोकनचा अधिकार आहे, ज्याद्वारे संसदेच्या कायद्यांना संविधानबाह्य ठरवून रद्द करता येते. हा समतोल भारतीय राज्यव्यवस्थेचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य असलेले राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे खालीलपैकी कोणत्या तत्वांना प्रोत्साहन देतात? तर उत्तर आहे आर्थिक आणि सामाजिक लोकशाही. डी पी एस पी भाग चारचा उद्देश नागरिकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय सुनिश्चित करणे आहे, म्हणजेच कल्याणकारी राज्याची स्थापना करणे. म्हणून ते आर्थिक आणि सामाजिक लोकशाही प्रस्थापित करतात. याउलट मूलभूत हक्क भाग तीन मध्ये आहेत, राजकीय लोकशाही प्रस्थापित करतात. हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधान लिहिण्यासाठी लागलेल्या अंदाजित कालावधीसाठी खालीलपैकी कोणते आकडे योग्य आहेत? तर उत्तर आहे दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस.
संविधान सभेला संविधान तयार करण्यासाठी लागलेला एकूण कालावधी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका होता. या काळात एकूण अकरा सत्रे झाली आणि सुमारे चौसष्ट लाख रुपये खर्च आला, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीत नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड झाली फ्रेंच प्रथेनुसार, हे पण लक्षात ठेवा. बघा, ज्या ठिकाणी सर्वात ज्येष्ठ सदस्य होते म्हणून यांना निवडलं गेलं. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड झाली, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेतील सदस्य कोणत्या पद्धतीने निवडले गेले होते? तर उत्तर आहे प्रांतीय विधानमंडळाच्या सदस्यांद्वारे अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे. स्पष्टीकरण बघा, कॅबिनेट मिशन योजनेनुसार संविधान सभेतील सदस्य प्रांतीय विधानमंडळांच्या सदस्यांद्वारे अप्रत्यक्षपणे निवडले गेले होते. प्रत्येक प्रांताला लोकसंख्येच्या आधारावर तर दहा लाख लोकांमागे एक जागा वाटप करण्यात आले होते. देशी संस्थानांचे प्रतिनिधी नामनिर्देशित केले होते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे मूलभूत संरचना हे तत्व खालीलपैकी कशातून विकसित झाले? तर उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तर. मूलभूत संरचना हे तत्व भारतीय संविधानात स्पष्टपणे नमूद केलेले नाही. ते केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य खटला एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विकसित केले, ज्यानुसार संसद कलम तीनशे अडुसष्ट नुसार संविधानाच्या मूलभूत संरचनेत बदल करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील विधिनिर्मितीची प्रक्रिया ही संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहे? उत्तर आहे जपान. विधिनिर्मितीची प्रक्रिया जपानच्या संविधानातून घेतली आहे. कायद्याचे अधिराज्य राजवट ब्रिटनकडून घेतले आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्ष या संकल्पनेचा अर्थ काय? तर बघा, ह्या तिन्ही पण आहेत. भारत सरकार सर्व धर्मांना समान संरक्षण आणि समर्थन देते. भारताचा कोणताही अधिकृत धर्म नाही. सरकार धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाही. वरीलपैकी सर्व. भारतीय संविधानात धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ सकारात्मक धर्मनिरपेक्षता आहे. राज्याचा कोणताही अधिकृत धर्म नाही. राज्य सर्व धर्मांना समान आदर आणि संरक्षण देते. गरज पडल्यास राज्य धार्मिक बाबींमध्ये सुधारणांसाठी हस्तक्षेप करू शकते. उदाहरणार्थ तिहेरी तलाक कायदा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या तारखेचा उल्लेख भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत आढळतो? तर उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
प्रस्तावनेच्या शेवटच्या भागात स्पष्टपणे उल्लेख आहे की संविधान सभेने संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःला अर्पण केले आहे. हा संविधानाच्या स्वीकृतीचा दिवस आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत उल्लेखित बंधुता या तत्वाचा उद्देश काय आहे? तर हे दोन्ही पण आहेत, व्यक्तीची प्रतिष्ठा सुनिश्चित करणे, राष्ट्राची एकता आणि अखंडता सुनि सुनिश्चित करणे. बंधुता म्हणजे सर्व नागरिकांमध्ये एकतेची भावना निर्माण करणे. प्रस्तावनेत स्पष्टपणे नमूद केले आहे की बंधुता व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि अखंडता सुनिश्चित करेल. अखंडता हा शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने जोडला गेला आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीसमध्ये खालीलपैकी कोणती महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आली? प्रांतांमध्ये द्विशासन सुरू करणे. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीसमध्ये प्रांतामध्ये द्विशासन सुरू करण्यात आले. यानुसार प्रांतातील विषयांचे हस्तांतरित आणि आरक्षित असे विभाजन करण्यात आले. मुस्लिम समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ एकोणीसशे एकोणीसमध्ये सुरू झाले होते, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेमध्ये उद्देश ठराव कधी स्वीकारण्यात आला? उत्तर आहे बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्देश ठराव तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी मांडला होता, परंतु संविधान सभेने तो बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारला. या ठरावाने संविधानाच्या पुढील निर्मितीसाठी तत्त्वज्ञान आणि उद्दिष्टे निश्चित केली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशातून भारतीय संविधानात आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क स्थगित करणे ही तरतूद स्वीकारली आहे? उत्तर आहे जर्मनीचे वायमार संविधान. जर्मनीच्या वायमार संविधानातून भारतीय संविधानात आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क निलंबित किंवा स्थगित करण्याची तरतूद घेतली आहे. जरी आणीबाणीच्या तरतुदी मोठ्या प्रमाणात भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस मधून घेतल्या आहेत, हे पण लक्षात ठेवा. भारतीय संविधानातील समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. समवर्ती सूची ही संकल्पना ऑस्ट्रेलियाच्या संविधानातून स्वीकारली आहे. या सूचीतील विषयांवर केंद्र आणि राज्य सरकारे दोघेही कायदे करू शकतात. कॅनडाकडून सशक्त केंद्रासह संघराज्य, आयर्लंडकडून डी पी एस पी आणि राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धत.
दक्षिण आफ्रिकेकडून घटनादुरुस्तीची प्रक्रिया, तर हे आपण घेतलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात संसदीय शासन प्रणाली स्वीकारण्याचे मुख्य कारण काय आहे? तर उत्तर आहे, भारताला स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश प्रशासनाचा अनुभव होता. भारतीय संविधान निर्मात्यांनी ब्रिटनच्या संसदीय शासन प्रणालीचा स्वीकार केला, कारण भारतीयांना ब्रिटिश राजवटीत या प्रणालीचा आणि तिच्या संस्थांचा दीर्घकाळ अनुभव होता. त्यामुळे ती भारताच्या भूराजकीय परिस्थितीत अधिक व्यवहार्य वाटली. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेतील संघ अधिकार समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. संविधान सभेतील प्रमुख समित्या आणि त्यांचे अध्यक्ष. संघ अधिकार समिती अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. संघ संविधान समिती अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. प्रांतीय संविधान समिती अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. मसुदा समिती अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नियम समिती अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेचे कामकाज सुरू असताना कोणत्या भारतीय व्यक्तीला कायदेतज्ञ आणि विचारवंत म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली? तर उत्तर आहे बी एन राव. स्पष्टीकरण: संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार असलेले बी एन राव यांनी केवळ भारतीय संविधानाचा प्रारंभिक मसुदा तयार केला नाही, तर त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर न्याय आणि कायदा क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले होते. हे ते आंतरराष्ट्रीय न्यायालयात सी I जी म्हणून देखील काम करत होते. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस मधून घेण्यात आलेली संघराज्य योजना खालीलपैकी कशावर आधारित होती? तर उत्तर आहे मजबूत आणि एकात्मक केंद्र सरकार. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस अखिल भारतीय संघराज्य प्रस्तावित केले असले तरी त्यात गव्हर्नर जनरलला अतिशय मजबूत आणि अधिकारांनी परिपूर्ण ठरवले होते. त्यामुळे ही योजना मजबूत केंद्रावर आधारित होती. भारतातील संविधानात देखील मजबूत केंद्रासह संघराज्य हे वैशिष्ट्य आहे.